नमस्कार, राम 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 मंडळी. तर आपल्या चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर आज रविवार, रविवार तर सुट्टी असते, पण आमचा रविवारचा स्पेशल बेत काय, स्पेशल नाश्ता पोराच्या हट्टामुळं, नंतर माझ्याबरोबर एक बाजारात घडलेला किस्सा आणि बऱ्याच काही गोष्टी, माझं सकाळचं रुटीन वगैरे या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा, व्हिडिओ खूप इंटरेस्टिंग होणार आहे. आणि व्हिडिओ खरंच मा म्हणजे मी किती वाजता उठते, काय काय माझं सकाळचं रुटीन कसं असतं, नंतर सगळ्या गोष्टी तुम्हाला बघायला मिळणार आहेत. तर नक्कीच व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओला लाईक करा. तुमच्या एका लाईकनी आम्हाला चांगलं प्रोत्साहन मिळतं की व्हिडिओ नंतर बनवण्यासाठी. आणि व्हिडिओ आवडले तर तुम्ही सबस्क्राईबसुद्धा करा. तर चला आता आपण सुरुवात करूया. आत्ता घड्याळात वाजलेत साडेपाच, साडेपाच वाजले होते आणि लहान मुलगा उठला होता माझा, त्याला झोपवला कारण तो साडेचार वाजताच उठला होता लवकर आणि त्याला झोपवला. आणि आत्ता झोपवून जस्ट मोठा पण झोपला, उठला होता तर मोठ्याला पण झोपवला आणि बारक्याला पण झोपवला. दोघांना झोपवून आता आपण मी बाहेर जाते. आता मला काही झोप लागत नाही आणि एकदा झोपलं की नंतर काही लवकर उठ म्हणजे उठू वाटत नाही, त्यामुळं तिथूनच आता म्हणलं साडेपाच वाजल्यात तर कामाला सुरुवात करावी, कारण रात्रीची भांडी वगैरे राहिली होती. आणि इडली पण आज इडलीचा आमचा बेत होता. पोरगा बोलला रविवार आहे मम्मा, काहीतरी वेगळा नाश्ता कर, रोजच चपाती भाजी भाकरी भाजी आपण खातो आणि वेगळा काहीतरी कर. मग तुम्हाला बघितलं ना, रविवार असला तरी आम्हाला जास्तच काम काम लागतं, पण आम्हाला कधी आराम मिळत नाही. तर इडलीचं पीठ बघा तयार आहे. इडलीचं रात्रीचं आम्ही सगळं करून ठेवलेलं, भांडी पडलेली आहेत रात्रीची, थोडीशी थोडीशीच भांडी होती. तर त्या पोरा पोरामुळं काय बारकाला बारक्याला झोपवायला लागलं की मग घासायलाच वेळ मिळत नाही. तर बघा रात्रभर पाऊस चालू होता, आता नुकताच थांबला होता. तर आता चला कामाला लागूया आपण, कारण का प कामं पण झाली झाली पाहिजेत ना पटापट. नंतर उठल कधी उठल पोरगा कधी नाही ते सांगता येत नव्हतं ना. मग आता हॉलमध्ये आलं तर हॉलमध्ये पण झोपायला जायच्या टायमिंगला जो पसारा होता ना तो पोरांनी खेळायला वगैरे काढलेला, तर तो तसाच होता. मग तसाच होता त्यामुळं मग तरी पण आम्ही गेलो आतमध्ये झोपायला, कारण साडेदहा अकरा वाजतात ना झोपायला, त्याच्यामुळं तसंच आम्ही आतमध्ये गेलो झोपायला, कारण बारका काही लवकर झोपत नाही आणि लु रात्रीचं पण बऱ्याचदा उठतो. तर म्हणून आता बघा हॉलमधला पसारा आवरून झाला आहे, झाडू मारायला घेतला होता, पण तेवढ्यात बघित बघायला पण जावं लागतं की आवाज आल्यासारखं झालं. मग बघितलं तर उठलाय का, तर नाही, झोपले होते दोघं पण, दोघं पण झोपलेले होते. मग भांडे घासायला घेतले.
झाड भांडे घासायला घेतले. भांडी घासून झाले बऱ्यापैकी, झाडू मारून आपला झाला आणि भांडी घासून घेतले. कारण आणि आज इडली करायची होती, त्यामुळे इडलीचं पण भांडं काढलं होतं वरतून आणि इडलीचं भांडं पण घासून वगैरे घेतलं. सगळी भांडी जेवढी राहिली होती रात्रीची तेवढी व्यवस्थित घासून घेतली. तर त्याला बघूस्तोवर ही करूस्तोवर भांडी घासूस्तोवर झाडू मारूस्तोवर बरोबर तोपर्यंत वगैरे टाईम झाला. टाईम झाला म्हणजे उजडलं, आपण कसं म्हणतो उजाडलं, चांगलं उजाडलं. आणि बघा बाहेरचं वातावरण किती छान आहे. थोडा थोडा चिमचिम पाऊस पडत होता. आणि बघा नंतर आता बाकी भांडी घासून झाली, आंघोळ वगैरे करून आली. आणि मग आंघोळ केल्यानंतर साडीच घातली, कारण गाऊनमध्ये व्हिडिओ मी जास्त बनवत नाही, त्यामुळं साडीच घातली. आता राहतो मुद्दा तो टिकलीचा. ते म्हणतात ना सौ तो अशोक सराफ पण म्हणून गेलाय, सौदामिनी आधी टिकली लाव. ते टिकली नव्हती त्या कपाळाला, साडीवर तसं बरोबर दिसत नव्हतं म्हणून टिकली लावली. मुलं झोपली होती. आता चला आपण देवपूजा पण करून घेतली. आणि देवपूजा करून झाल्यावर आवाज आला तर बारका उठला होता. मग बारका उठला होता, त्याला बघ बघितलं तर बघा आमचा बारका पण हाय कसं काय, त्याला बोललं की लगेच हसतो तो, काही रडत नाही अजिबात. मग बाहेरचं वातावरण पण बघा किती छान वाटत होतं. तोपर्यंत बराच टाईम पण झाला होता, साडेसहा पावणे सात सात झाले असतील. आता त्याला घ्यायचं, त्याला शांत करायचं, त्याला त्याला झोपवायचं अगोदरही, तर तो पण रडायला लागला होता. बघा आता त्याला झोपवलं आणि झोपवण्यात त्याला झोपवण्यातच बराच वेळ माझा गेला. मग आता कामाला लागले. आणि लहान पोरं तुम्हाला माहिती आहे ना, कधी झोपतील कधी नाही काय सांगता येत नाही. आपण चटणीची तयारी करायला घेतली होती, कारण काहीच रात्री बनवून ठेवलं नव्हतं, काहीच रात्री डिसाईड नव्हतं. अचानक ठरलं की पोरगा बोलला की मम्मा इडली बनव, मला इडली खायची आहे, इडली आणि डोसा बनव. मग काय सगळं काही गडबडीत सगळं केलं आणि काहीच तयार नव्हतं, कोथिंबीर नव्हती वगैरे काहीच नव्हतं. तरी पण सगळ्या गोष्टी म्हणजे जेवढं आहे तेवढ्यातच म्हणलं जसं होईल तसं बनवायचं, जसं होईल तसं ॲडजस्ट करायचं. मग आता चटणी बनवायला घेतली, पण तेवढ्यात बारका उठला. बारका उठल्यामुळं मग मोठा पण उठला ना, त्याला बारक्यानं मोठ्याला उठवलं. मग तो बा मोठ्याला बारक्याला घ्यायला यायला लागले ना आमच्या मोठ्या बाळाला, तर बारकं बाळ घ्यायला यायला लागले, त्यामुळे तो कुठं पण घेऊन फिरवतो हे करतो. त्याच्यामुळे त्यांनी मग नंतर आता ठेवायचं कुठं, उठल्यानंतर लगेच तर झोपत नाही तो. ला झोपवायचा प्रयत्न केला पण मग किचनमध्ये आणलं आणि आमचा मग बारका किचनमध्येच होता. किचनमध्येच टाकावं लागतं मग सगळं काम आवरुस्तोवर वगैरे, कारण मग त्याच्याकडे लक्ष पण राहतं ना, लक्ष राहतं. नंतर आपल्याला बघून तो खेळतो वगैरे. तर चला आता इडलीसाठी आपण पाणी गरम करायला ठेवलं आहे, ठेवलं ठेवलं आहे आणि आता इडली बनवायला घेणार आहे. <clears throat> तर पाणी गरम होतोपर्यंत चटणीची वगैरे पण सगळी तयारी झाली. तर पाणी गरम होतोपर्यंत आपण त्या भांड्यांना तेल लावून घेऊ तेल लावून घेऊया. तेल लावून घेतलं तेल लावून घेतलं सगळ्या गोष्टी झाल्या.
आता हे सगळं होतच राहतंय. चला तुम्हाला मी एक माझ्याबरोबर घडलेला, मी बाजारात गेलेली तो माझ्याबरोबर घडलेला किस्सा तुम्हाला सांगते, म्हणजे काय प्रकार घडला ते. मी भाजी बाजारात भाजी आणायला गेली होती बऱ्याच दिवसातून, म्हणजे मी एक मला वाटतं एक वर्षभर वर्षभर झालं असेल मी काय बाजारात गेलीच नव्हती. आणि इथं इकडं आम्ही राहायला आलो त्याला पण वर्ष दीड वर्ष झाले, त्यामुळे इथं जवळपास आसपास जास्त मी कुठे गेले नव्हते ही, कारण डिलिव्हरीनंतर गावा गावाला वगैरे मला जावं लागलं. मी सातव्या महिन्यातच गावाला गेलेली, त्यामुळं जास्त बाहेर माझा जाण्याचा संबंधच येत नव्हता. कुठली पण गोष्ट असली तरी हेच घेऊन यायचे, हेच सगळं करायचे, ह्यांनाच मला सांगावं लागायचं वगैरे, तर घेऊन या वगैरे म्हणून. तर तुम्हाला सांगते काय घडलं माहिती आहे का, मी बाजार बाजारात भाजी आणायला गेले आणि भाजी आणायला गेल्यानंतर तिथं भाजी घेतली वगैरे. मग आता आपण कसं म्हणजे आम्ही बायका कसं एखाद्या कपड्याच्या दुकानात वगैरे गेलो तर तिथं त्यांना सांगतो की त्यांना बोलतो किंवा म्हणतो की आम्ही काय हो दादा जरा कमी करा ना, आम्ही ह्याच दुकानातून तुमच्याच दुकानातून नेहमी कपडे घेतो किंवा तुमच्याच दुकानातून सगळ्या गोष्टी घेऊन जातो, तर कमी करा, असं करा तसं करा. हा प्रकार सगळा आम्ही बायका करतो ना, तसंच माझ्याबरोबर घडलं. मी गेले भाजी आणायला, त्या भाजीवाल्याला म्हणलं तर तो भाजीवाला मला म्हणे की अहो ताई म्हणे भाजी वगैरे घेऊन झाली, सगळं झालं. आणि तो मला म्हणे की अहो ताई तुमची मुलगी माझ्याकडं माझ्याकडं सतत येते भाजी घ्यायला वगैरे, तुम्ही असं काय करताय, आज तुम्ही आलाय. मी विचारातच पडले जरा, कारण एक तर हा मुद्दा आहे की मला मुलगी नाही आहे, मला दोन्ही मुलंच आहेत. आणि तरी पण मला असं विचारायला की ते असे का बोलतायत. मग मी बोलले अहो दादा म्हणलं मला मुलगी नाही आहे, हे नाही. पण त्यांचं पण ते बोलण्याचं बघा ना, जसं एक प्रकारे आपण म्हणतो ना तसं त्यांनी पण लगेच सेटिंग लावायला घेतली की बाबा ना तुमची मुलगी माझ्याकडूनच घेऊन जाते, म्हणजे बाण लागला तर लागला असं झालं. पण तिथं त्यांचा पोपट झाला ना, असं काहीच घडलेलं घडलं नाही. त्यामुळं तुम्हाला सांगते इतकं मला म्हणजे असं हे वाटलं ना, म्हणलं आजकाल दुकानदार पण ही ट्रिक वापरायला लागलेत की बाबा ना असं म्हणायचं की तुमचा मुलगा किंवा मुलगी माझ्याकडे नेहमी घेतात भाजी वगैरे, तुम्ही पण घ्या, तुम्ही पण हे करा ते करा असं म्हणून असं म्हणून समोरच्याला जरा घुम म्हणजे फिरवायचा प्रयत्न करते ती वगैरे, काय नंतर त्यांच्याकडंच हे करायला त्यांच्याकडेच भाजी घ्यायला जावं वगैरे हे म्हणून ही ट्रिक वापरायला लागली ती का काय काय माहीत नाही. पण ॲक्च्युली म्हणलं मी त्यांना पण म्हणलं दादा अहो म्हणलं मला मुलगी नाही आहे, मला एक मला दोन्ही पण मुलंच आहेत आणि एक मुलगा म्हणलं माझा कधीच बाहेर येत नाही, पाच वर्षाचा आहे तो त्यामुळं, आणि एक आहे तो तो तर दोन दोनच महिने तीनच महिन्याचा मुलगा आहे, म्हणलं तो कसा काय येणार म्हणलं. मग तेव्हा तो भाजीवाला पण शांतच झाला, गप झाला. आणि मी पण मग भाजी घेऊन तिथून घरी आले. तर असा किस्सा घडला बरं का माझ्याबरोबर. म्हणजे बऱ्याच दिवसातून मी बाजारात गेले वगैरे, मोठ्याला आणि बारक्याला घरीच ठेवलं होतं.
कारण मोठा लक्ष ठेवतो ना बारक्यावर, त्याच्यामुळे त्याला घरीच ठेवलं होतं. आणि मी लगेच दहा मिनटात येणार होती, पाच मिनटात, त्यामुळं त्याला नव्हती की कोणालाच दोघांना घेऊन गेली नव्हती. तर बघा आता आपलं सगळं नाश्ता वगैरे बनवायचा चालू आहे. मोठा खुश आहे कारण इडली आणि डोसा त्याच्या आवडीचा बनतोय म्हणून. बारक्याचा खेळ चाललेला आहे किचनमध्येच. बघा काही पण काम करायचं म्हणलं की रडायला लागला. दादा दादा तर फिरवून फिरवून किती फिरवणार, रडायला लागला घ्यावं लागतं, घेत घेत करावं लागतं. आता आपली चटणी पण तयार आहे, नंतर आपली इडली पण तयार आहे. पण बघा तुम्ही की आम्हाला सगळ्या म्हणजे एवढी गोष्ट करण्यासाठी किती वाजल्यापासून, म्हणजे रविवार आहे, माणूस म्हणजे माणूस काय म्हणतात आता रविवार आहे, आज चांगला आराम करूया आपण, उशिरा उठूया वगैरे. पण आमचं तसं काही नसतंय. आज साडेपाचला पण दररोज सहा वाजल्यापासून, म्हणजे बाळ असल्यामुळं तो कधी पण उठतो ना, साडेचारला उठतो, पाचला उठतो, साडेपाचला उठतो, कधी सहा वाजता उठतो. त्यामुळं पण आमची डेलीची सुरुवात ह्याच वेळे वेळेनुसार सुरू होती. आणि सुरुवात झाली की मग उठून त्याला शांत त्याला झोपवायचं बारक्याला आणि उठून कामाला लागायचं. म्हणजे कधीच असं इत कधीच असा उशिरापर्यंत झोपणं वगैरे ते नाहीच झालेलं आहे, कारण लहान्या असल्यामुळं तो उठतो आणि मग तो उठला की त्याला झोपवलं की मग नंतर असं कामाचीच वड लागते ना की बाबा आपण जर त्याला घेऊन बसलो तर काम समोर म्हणजे पुढचं राहते. आणि मला सकाळचं लवकर सगळी कामं आवरायची सवय आहे, त्यामुळं मी उठतेच, मी काही झोपत नाही वगैरे. अकरा बारापर्यंत बऱ्यापैकी कामं आवरतात, कारण नंतर मग पोरं पण दहा साडेदहापर्यंत उठते ती, त्यांच्या आंघोळ्या क जेवण वगैरे सगळं मग बघायला लागतं ना तिथनं पुढं अख्खा दिवसभर. कारण लहाना तो झोपत नाही ना दिवसा जास्त, झोपलं बारक्या बाळांची झोप कशी असते तुम्हाला माहीत आहे, नुसती कावळ्याची झोप असल्यासारखी, लगेच झोपणार आणि दोन मिनटात लगेच उठणार, दोन मिनटात पण उठणार, कारण कधी उठणार कधी उठ सांगता येत नाही कधी उठतील ती. त्यामुळं मला त्यांच्याकडेच लक्ष द्यावं लागतं. मग मोठा पण घरी असतो, तो पण काही दिवसा कधीच झोपत नाही अजिबात. मोठ्याला पण दिवसा अजिबात झोप लागत नाही, कधी चुकून आम्ही झोपलेलो असलो तरी तो कधी झोपत नाही, तो जागाच असतो, खेळत असतो इकडं तिकडं, त्याचा खेळ चालूच असतो. सगळा पसारा वगैरे चा काढून ठेवतो इथे. दिवसभर ह्याच पोरांमध्येच टाईम जातो, बारक्याच्या आंघोळ आणि हे ते इकडं तिकडं बघा, हे करा ते करा, त्याच्यातच वेळ निघून जातो. त्यामुळे सकाळ सकाळचं बाकीची कामं सकाळ सकाळची मी आवरून घेते, म्हणजे दिवसभर त्यांना फ्री टाईम देता येतो मला मुलांना. आणि एवढंच पाहिजे मला, कारण मुलांकडे पण लक्ष राहिलं पाहिजे, त्याचा थोडा अभ्यास घेणं हे करणं, आणि मग आपल्या कामं, नाही तर ते रडतंय तिकडं आणि आपली कामं पण चालल्यात असं नको ना. म्हणून ती पोरं झोपले ती ना तोपर्यंतच मी कामं आवरून घेते, आणि जर उठली ना की मग त्यांच्याकडेच लक्ष देते ना, जेवणा खाण्याकडे इकडे तिकडं. त्याच्यामुळं बघा, मी एवढ्या <laughs> सकाळी मला एवढ्या एवढ्या वाजता उठावं लागतं, म्हणजे उठावंच लागतं, पर्यायच नाही आहे तिथं मला. कारण मी एकटी असल्यामुळं असं नाही म्हणता येत की बाबा नाही आता ती आहे, अमके आहे, तमके आहेत, म्हणजे घरात कोण आहे तर ते घेतील दहा मिनटं, मग तोपर्यंत मी झोपते वगैरे, असं म्हणताच येत नाही ना. कारण घरात कोणी दुसरं नसल्यामुळं किती पण आजारी असू द्या, किती पण काय असू द्या, तर जेवणाला पोटाला तर लागते, जेवणाला टायमिंगला जेवावं लागते. कारण मी नाही जेवले तर बाळाचं पोट भरणार नाही. त्यामुळं सगळ्या गोष्टी मला वेळेवरच करावं लागते ते. तर असं आहे रुटीन माझं, नऊ दहा साडेदहा अकरा वाजता त्याच्यातच. आणि संडेचं प्लॅनिंग आमचं वेगळं होतं, त्यामुळं बघा आता इडली डोसा पण तयार झाला आहे, तुम्ही बघू शकता. छान पद्धतीनं झालं होतं आणि पोरांनी खायला पण घेतलं आहे. चला, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, चॅनलला.